नमस्कार, मी इंदिरा News Uncut च्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. रोहित पवारांनी मला शिकवू नये, मंत्री चंद्रकांत पाटलांची टीका. मी पुन्हा नाही, मी पुण्यात येईन, उद्धव ठाकरे यांची पुणेकरांना ग्वाही. मार्तंड देवस्थानाकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 11 लाखाची मदत. आणि स्वतःला प्रभू रामचंद्रांचे पाईक म्हणवणारे चुकीचं काम करतायत, बच्चू कडू यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. गौतमी पाटील अपघात प्रकरणावरून रोहित पवारांनी केलेल्या टीकेवर मंत्री चंद्रकांत पाटील संतापल्याचं पाहायला मिळालं. रोहित पवारांना कामधंदा नाही, त्यांना प्रत्येक वेळा ढोल वाजवायची सवयच आहे. मला रोहित पवारांनी शिकवण्याची वेळ आलेली नाही, अशा शब्दात भाजपचे नेते उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना आमदार रोहित पवारांवर पलटवार केला आहे.
मला रोहित पवारनी शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश धायगुडे विषयामध्ये मी काय केलं ते काय जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली का? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
आज सांगलीमध्ये शरद लाड.
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहे, पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी DCPला असं म्हटलं की या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी तुम्ही करावा.
पुण्यात शिवसेनेची ताकद आहे, पण आपण आतापर्यंत आम्ही आघाडी आणि युतीचे बळी ठरलो. त्यावेळेला आघाडीमुळे पुण्याकडे मी लक्ष दिलं नाही, त्यासाठी मी पुणेकरांची माफी मागतो. पण जर पुणेकरांना हवं असेल तर पूर्ण ताकदीने शिवसेनेला इथे काम करेल. मी पुन्हा नाही, मी पुण्यात येईन, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. राज्यात झालेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी राज्यातील अनेक सामाजिक संस्था, व्यक्ती आणि देवस्थानं पुढे येत आहेत. यामध्ये आता महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या श्री मार्तंड देवस्थानाने देखील पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 11 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. यापैकी 51 लाख रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी, तर उर्वरित 60 लाख रुपये शेतकऱ्यांना वस्तू स्वरूपात दिले जाणार असल्याची माहिती विश्वस्तांनी दिली आहे.
जे आज आपल्या महाराष्ट्रावर संकट आलेलं आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, जनतेचे अतोनात हाल होत आहेत. यानिमित्त सर्व देवसंस्थांनी मदती जाहीर केल्या. आमचंही मार्तंड देवसंस्थान जे श्री खंडोबाचं आहे ते आम्ही 1 कोटी 11 लाख रुपये मदत यावेळी जाहीर करत आहोत. यापैकी 1 कोटी 11 लाख रुपयांपैकी 51 लाख रुपये आम्ही सीएम फंडाला देत आहोत व उर्वरित 60 लाख रुपये आम्ही जे अति पूरग्रस्त गावं आहेत त्यांना निवडून त्याच्यामध्ये वस्तू स्वरूपात ते पैसे वितरित करणार आहोत की जेणेकरून ज्यांना जास्त हानी झालेली आहे त्यांना त्या पैशाचा लाभ व्हावा.
स्वतःला प्रभू रामचंद्रांचे पाईक म्हणता आणि एवढे वाईट वागता असा टोला प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. मी शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या कामात अडथळे आणण्यासाठी यांनी चेले चपाटे तयार केलेत, जे रोज माझ्या विरोधात बोलतात, मला बदनाम करतात, अशा चेल्यांना मंत्रीपद देण्याची तयारी मुख्यमंत्री फडणवीसांनी केल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केलाय.
ही जी वृत्ती आहे ना भाजपची, फार बेकार आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राचे पाईक आपण म्हणताय, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण भक्त असे म्हणतात आणि एवढे वाईट कसं वागतं हेच समजत नाही मला. एवढे वाईट वागत असतात. अरे राजकारण काही सात्विकता शिल्लक ठेवान का नाही ठेवणार तुम्ही? फक्त विरोधक आहे, तुमच्या विरोधात बोलतोय, आंदोलन करतोय म्हणून जिथं सापडन तिथं गुंडाळाचं काम करायचं. केवढी कुठली मस्ती आली तुम्हाला हे? यांनी चले चपाट्याला सांगून ठेवलं खाली का रोज बच्चू कडूच्या विरोधात बोलायचं, रोज काही ना काही बोलल्याशिवाय त्याला ठेचायचं. जो महाराष्ट्रभर फिरतो ना त्याला पहिले अमरावती जिल्ह्यात ठेचा आणि मग त्यांना पदं भेटतात लगेच. बच्चू कडूवर बोलले का मग त्यांना पद भेटतं.
जळगाव जिल्ह्यातील चोपड्यात भव्य असे गुर्जर भवन साकारत आहे. आमदार चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लता सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नातून हे स्वप्न वास्तवात आलं असून तब्बल 70 लाख रुपयांच्या खर्चातून उभारण्यात आलेल्या या भव्य इमारतीचं लवकरच लोकार्पण होणार आहे. चोपडा शहर आणि तालुका हे गुर्जर समाजाचं प्रमुख केंद्र असून समाजाच्या विविध कार्यांसाठी हे सुसज्ज भवन वापरलं जाणार आहे. पिंजरा या अजरामर मराठी चित्रपटातून घराघरात पोहोचलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि प्रसिद्ध नृत्यांगना संध्या शांताराम यांचं निधन झालंय. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या साष्ट पिंपळगाव येथील शेतात नुकसानीची पाहणी करत माजी खासदार शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. सरकारकडून तातडीने उपाययोजनेची अपेक्षा होती, पण सरकार तारीख पे तारीख देत केवळ आश्वासनच देत असल्याचा आरोप शेट्टी यांनी केलाय. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष झालं तर उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा शेट्टी यांनी सरकारला दिलाय.
नुकसान तर प्रचंड झालेलं आहे. त्या कापसाच्या पिकाकडे आपण बघतोय, सगळा खर्च करून झालेला होता, फक्त कापसाची वेचणी जेवढी राहिलेली होती आणि 15 दिवसामध्ये पहिला भार आला होता कापसाचा.
परंतु आता पाण्यामध्ये बुडल्यानंतर हे सगळे खराब झाले. हा जर बघितलं तर हे शिल्लक राहिलेलं आहे, याच्यात काही उपयोग नाही, हे कुजून गेलेला आहे. आणि म्हणजे 100% सगळा आर्थिक बोजा या शेतकऱ्यावर पडणार. उलट की आता हा सगळा कचरा काढायचा आहे, तो कचरा काढायचा खर्च जवळजवळ विक्री 20,000 पेक्षा जास्त येणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मग रब्बी पिकाची पेरणी याच्यामध्ये करायची. आणि हे सगळं आता शेतकऱ्याला करायचं आणि आणायचं कुठले पैसे आणि खर्च करायचा कसा, ह्या विवंचनेमध्ये शेतकरी आहे. सरकारकडून तातडीनं उपाययोजनेची अपेक्षा होती, परंतु अजूनही सरकार तारीख पे तारीख नुसतं आश्वासनच द्यायला लागलेलं आहे. आणि जे काही आता तुटपुंज पंचनामे झाले असतील कदाचित, परंतु नुसतं तुटपुंजे मदत करून चालणार नाही, शेतकऱ्याला उभा करणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रात अतिवृष्टीचं संकट दिवसेंदिवस गडद होत असून या संकटावर सरकारनं तातडीने ठोस पावलं उचलावीत अशी मागणी खासदार शरद पवार यांनी केली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव येथे ते पत्रकारांशी बोलत होते. अतिवृष्टी महाराष्ट्राला नवी नाही, पण यंदाचं नुकसान अभूतपूर्व आहे. जमिनी वाहून गेल्यात, नुकसान भरपाई देता येईल, पण जमीनच गेली तर पुनर्वसन कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सरकारकडून लवकरच निर्णायक मदतीची अपेक्षा असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय.
या सगळ्या ठिकाणी अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झाले, जमिनी वाहून गेलेल्या आहेत. नुकसान भरपाई देता येईल, पण जमीनच गेली, मातीच गेली तर त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हा अत्यंत यक्ष प्रश्न आहे. आणि याच्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीनं केंद्रीय शेती मंत्री चव्हाण त्यांना सुप्रिया सुळे खासदार या स्वतः दिल्लीला गेल्या आणि इथली परिस्थिती त्यांच्या कानावर घातली. अपेक्षा अशी आहे की त्यांच्याकडून लवकरात लवकर निर्णय होतील.
विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले असून आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संतप्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला. या आंदोलनादरम्यान एक आंदोलक महिला आक्रमक होत झाडावर चढल्याने मोठी खळबळ उडाली. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांनी या महिलेस समजावण्याचा प्रयत्न केलाय. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील मोहरे गावच्या शेतकरी महिलेनं आपल्या 0.75 एकर उभ्या सोयाबीनवर ट्रॅक्टर फिरवलाय. भारती बाबुराव पवार या शेतकऱ्याचं 30 गुंठ्याचं सोयाबीन पीक वारणा नदीला आलेल्या महापुरात पाण्याखाली गेल्यानं मोठं नुकसान झालंय. सरकारकडून पंचनामे आणि मदतीस दिरंगाई होत असल्याने त्यांनी सोयाबीन पिकावर ट्रॅक्टर फिरवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. गोंदिया प्रशासकीय इमारतीतील नोंदणी आणि मुद्रांक विभाग कार्यालयात आग लागल्याची घटना आज दुपारी घडली आहे. राउटर बॉक्स असलेल्या वायफाय सेक्शनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. आगीमुळे कॉम्प्युटर आणि काही साहित्य जळून खाक झालंय. मात्र सर्व आवश्यक दस्तावेज ते सुरक्षित असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
नंदुरबार जिल्ह्यातील कष्टकरी बांधवांसाठी मुळवाट योजना सुरू करण्यात आली आहे. स्थलांतर, गरिबी आणि रोजगाराच्या कमतरतेमुळे गाव सोडून दूरवर जाणाऱ्या हजारो कुटुंबांच्या समस्या आता स्थानिक पातळीवरच सोडवल्या जाणार आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प सुरू करण्यात आला असून मुळवाट हा उपक्रम ग्रामीण सक्षमीकरणाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरतोय. याबाबतची माहिती स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी आदिवासी भाषेत प्रसारित केली आहे.
तुम्हान बादा बोही आणि पाहून राम राम. आय नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. नंदुरबार ही आपू सुंदर मातृभूमी होय. आपू जिल्हो सुंदर आणि भारी आणि मायलो हाय. पेन रोजगार कमी हाय तियाल आज भी खूप लोक आन कुटुंबाहान आपू गाव सोडीन खूप दूर कामाला जा पडे. ई हंगामी स्थलांतर वेहे तिया नुकसान आपू बोहीन आन हाना पोयराहान वेहे. तिया हा तब्येत आन पोषणाक खूप खराब परिणाम वेहे. पेनका रोजगार कामधंदो आपून गावा मिलो लाग्यो तर केडलूज आपो पोंगो आणि कुटुंबो सोडा नाही पडे. या खातर जिल्हा प्रशासनाय मूळ वाट हो कार्यक्रम सुरू केलो.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.